आज आपण रुग्णालयात कोरियन भाषेत कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला पोटात दुखत असेल तर कोरियनमध्ये पै आफ्यो असे म्हणतात. डॉट पै आफ्यो डॉट डॉक्टरना भेटण्यासाठी तुम्ही उईसानिम मान्नागो शिप्यो असे म्हणू शकता. डॉट उईसानिम मान्नागो शिप्यो डॉट रुग्णालयात काही शोधण्यासाठी कुठे आहे म्हणजे कोरियनमध्ये ऑडी इसोयो असे विचारतात. वाचांगशील ऑडी इसोयो, बाथरूम कुठे आहे? आपत्कालीन परिस्थितीत तोवा जुसेयो म्हणजे मला मदत करा. तोवा जुसेयो. कोणाचे आभार मानण्यासाठी कॉमसा हमनिदा असे म्हणा. आता आपण एक छोटी गोष्ट पाहूया. मीनाला पोटात दुखत होते म्हणून ती रुग्णालयात गेली. कॉमसा हमनिदा. तिने रिसेप्शनिस्टला विचारले, उईसानिम मान्नागो शिप्यो. नंतर तिने विचारले, वॉचांगशील ऑडी इसोयो. बाथरूममधून बाहेर येताना तिला चक्कर आली आणि ती पडली. त्यावेळी तिने ओरडले, तोवा जुसेयो. सुदैवाने एक नर्स तिच्या मदतीला धावून आली. मीनाने नर्सचे आभार मानले आणि म्हणाली, कॉमजाहमनिदा. अशा प्रकारे तुम्ही रुग्णालयात कोरियन भाषेत संवाद साधू शकता. पुढील भागात आपण दुकानात कसे बोलावे ते शिकू.